नमस्कार मित्रांनो, देशातील टॉप टेन महागडे टोल संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. देशात खाजगीकरण झाल्यानंतर अनेक ठिकाणी खाजगीकरणाच्या माध्यमातून रस्ते बनविण्यात येत आहे. या रस्त्यांमुळे नागरिकांना रोड टॅक्स भरून सुद्धा टोल भरावा लागत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये खाजगीकरणाच्या विरोधात प्रचंड रोष आहे. देशातील प्रत्येक खाजगीकरणाच्या विरोधात नागरिकांचं मोठं जनमत आहे. असू द्या, चला आज आपण जाणून घेऊया देशातील टॉप तीन महागडे टोल. नुकतेच देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांनी अटल सेतूचा बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उद्घाटन केले आणि हा अटल सेतूचा टोल देशात सर्वात महाग टोल ठरला आहे. अटल सेतू हा देशातील सर्वात महाग असून यासाठी हा एकवीस किलोमीटरचा हा रस्ता असून त्यासाठी टोलसाठी प्रति किलोमीटर अकरा रुपये आणि शेहेचाळीस पैसे मोजावे लागत आहे. देशातील टॉप टूचा टोल असलेला रस्ता म्हणजे मुंबई ते पुणे एक्सप्रेस वे, यासाठी तीन रुपये आणि छत्तीस पैसे प्रति किलोमीटर मोजावे लागत आहे. त्यानंतर टॉप थ्रीचा टोल दिल्ली मेरठ एक्सप्रेसवर आहे. यासाठी तुम्हाला तीन रुपये आणि तेवीस पैसे प्रति किलोमीटरने टोल द्यावा लागत आहे. देशातील सर्वात अधिक असणारे टोल नाके आज आपण जाणून घेणार आहोत. अटल सेतू हा एकवीस किलोमीटर रस्ता असलेला हा टोल तुम्हाला कार आणि जीपसाठी दोनशे पन्नास रुपये टोल तुम्हाला चुकवावा लागेल, म्हणजे तुम्हाला अकरा रुपये आणि शेहेचाळीस पैसे प्रति किलोमीटरने पैसे मोजावे लागतील. त्यानंतर एल सी बीसाठी चारशे रुपये टोल तुम्हाला द्यावा लागेल, म्हणजे अठरा रुपये आणि चौतीस पैसे प्रति किलोमीटरने तुम्हाला पैसे मोजावे लागेल. त्यानंतर बस आणि ट्रकसाठी आठशे तीस रुपये हा टोल नाका आहे, म्हणजे अडतीस रुपये आणि सात पैसे प्रति किलोमीटरला तुम्हाला मोजावे लागतील. त्यानंतर दोन नंबरचा टोल आहे मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर, हा पंच्याण्णव किलोमीटरचा रस्ता आहे. त्यासाठी तुम्हाला तीनशे वीस रुपये कार आणि जीपसाठी द्यावे लागेल, अर्थात तीन रुपये छत्तीस पैसे प्रति किलोमीटर तुम्हाला मोजावे लागतील. त्यानंतर एल सी बीसाठी चारशे पंच्याण्णव रुपये तुम्हाला टोल चुकवावा लागेल, म्हणजे पाच रुपये एकवीस पैसे प्रति किलोमीटरने तुम्हाला पैसे मोजावे लागतील. त्यानंतर बस आणि ट्रकसाठी सहाशे पंच्याऐंशी रुपये टोल तुम्हाला द्यावा लागेल, म्हणजे सात रुपये आणि एकवीस पैसे प्रति किलोमीटरने तुम्हाला पैसे मोजावे लागेल. त्यानंतर देशातला तीन नंबरचा महाग टोल म्हणजे दिल्ली आणि मेरठ रोडवर हा शहाण्णव किलोमीटरचा रस्ता आहे. त्याचा टोल बेस एकावन्न किलोमीटरचा आहे. त्यासाठी तुम्हाला टोल चुकवावा लागेल कार जीपसाठी एकशे पंच्याऐंशी रुपये, अर्थात तीन रुपये तेवीस पैसे प्रति किलोमीटरने तुम्हाला पैसे मोजावे लागतील. त्यानंतर एल सी व्ही वाहनांसाठी दोनशे पासष्ट रुपये तुम्हाला टोल द्यावा लागेल. त्यानंतर बस आणि ट्रकसाठी पाचशे पंचावन्न रुपये तुम्हाला टोल द्यावा लागेल, म्हणजे दहा रुपये आणि ऐंशी पैसे प्रति किलोमीटरने तुम्हाला पैसे चुकवावे लागतील. त्यानंतर ईस्टर्न पिकल हा जो रोड आहे हा एकशे पस्तीस किलोमीटरचा आहे, त्याचा टोल बेस आहे एकशे पस्तीस. त्यानंतर तुम्हाला कार आणि जीपने एकशे नव्वद रुपये तुम्हाला टोल द्यावा लागेल, म्हणजे एक रुपये आणि चाळीस पैसे प्रति किलोमीटरने तुम्हाला पैसे मोजावे लागतील. त्यानंतर तुम्हाला एल सी व्ही साठी तुम्हाला तीनशे दोन रुपये टोल आहे, म्हणजे दोन रुपये वीस पैसे प्रति किलोमीटरने तुम्हाला पैसे द्यावे लागतील. त्यानंतर ब्रस बस आणि ट्रकसाठी सहाशे बत्तीस रुपये तुम्हाला टोल द्यावा लागेल. चार रुपये अडुसष्ट पैशांनी तुम्हाला प्रति किलोमीटरने पैसे द्यावे लागतील. किंवा ताज हा एकशे पासष्ट किलोमीटरचा टोल रस्ता आहे, त्याचा टोल बेस एक किलोमीटर आहे, म्हणजे तुम्हाला दोन रुपये साठ पैसे तुम्हाला टोल द्यावा लागेल कार आणि जीपसाठी. त्याच्यानंतर एल व्ही सीसाठी चार रुपये पंधरा पैशांनी तुम्हाला टोल द्यावा लागेल. त्यासाठी बस आणि ट्रकसाठी तुम्हाला आठ रुपये पंचेचाळीस पैसे तुम्हाला टोल द्यावा लागेल. त्यानंतर पूर्वांचल एक्सप्रेसवेवर तुम्हाला तीनशे एक्केचाळीस किलोमीटरचा हा रस्ता आहे, त्यासाठी तुम्हाला टोल बेस आहे तीनशे एक्केचाळीस किलोमीटरचा. यासाठी कार आणि जीपसाठी तुम्हाला आठशे पंच्याऐंशी रुपये मोजावे लागेल, प्रति किलोमीटर तुम्हाला दोन रुपये पडेल. त्यानंतर एल सी व्ही वाहनांसाठी एक हजार नव्वद रुपये टोल तुम्हाला द्यावा लागेल, प्रति किलोमीटर तीन रुपये आणि वीस पैसे हा टोल पडेल. त्यानंतर बस आणि ट्रकसाठी दोन हजार एकशे पंच्याण्णव रुपयाचा तुम्हाला या ठिकाणी टोल द्यावा लागेल. सहा रुपये आणि चाळीस पैसे प्रति किलोमीटर तुम्हाला हा टोल बसेल.
त्यानंतर पूर्वा प्रयागराज आणि अयोध्या हा ब्याण्णव किलोमीटरचा रस्ता आहे. यासाठी तुम्हाला शहाण्णव किलोमीटरचा टोल बेस आहे. यासाठी तुम्हाला चाळीस रुपये कार आणि जीपसाठी टोल द्यावा लागेल. प्रति किलोमीटर पंच्याऐंशी पैसे तुम्हाला हा टोल बसेल. त्यानंतर एल सी बी वाहनांसाठी पासष्ट रुपये टोल द्यावा लागेल. त्याचा एक रुपये आणि एकोणचाळीस पैसे प्रति किलोमीटर हा टोल बसेल. त्यानंतर बस आणि ट्रकसाठी एकशे पस्तीस रुपये टोल द्यावा लागेल. प्रति किलोमीटर दोन रुपये आणि एकोणनव्वद पैसे हा प्रति किलोमीटर हा टोल बसेल. आता या रस्त्यांसाठी किती खर्च आला आहे ते एक आपण जाणून घेऊया. अटल सेतूसाठी सतरा हजार आठशे चाळीस कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे. हा एकवीस किलोमीटरचा रस्ता आहे. त्यानंतर प्रयागराज अयोध्या या रस्त्यासाठी अकरा हजार कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे. हा एक्क्याण्णव किलोमीटरचा रस्ता आहे. दिल्ली आणि मेरठ यासाठी नऊ हजार कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे. हा शहाण्णव किलोमीटरचा रस्ता आहे. त्यानंतर ईस्टर्न पेरिफेरल हा यासाठी अकरा हजार कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे. हा एकशे पस्तीस किलोमीटरचा रस्ता आहे. पूर्वांचल एक्सप्रेस वे यासाठी बावीस हजार चारशे एक्क्याण्णव कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे. हा तीनशे एक्केचाळीस किलोमीटरचा रस्ता आहे. यमुना एक्सप्रेस वे हा बारा हजार आठशे एकोणचाळीस कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे. हा एकशे पासष्ट किलोमीटरचा रस्ता आहे. अशा पद्धतीने आपण देशातील टॉप रस्त्यांची माहिती आणि महागड्या टोल नाक्यांविषयी चर्चा केली आहे. आजची चर्चा आपणास कशी वाटली? आपणास चांगली चर्चा वाटली असेल तर आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. अशा विविध माहितीवर्धक माहितीसाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.